हॅलो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला इन्स्टंट chinese करून दाखवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, पटकन होण्यातली आहे. तर सुरुवात करूया. आता आपण साहित्य बघूया. हा मी इथे कोबी घेतलाय, इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, नंतर 2 कांदे घेतलेत आणि 4 ते 5 शिमला मिरच्या. आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे हा असा. आणि लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, 10 ते 12 असतील. आणि हा मसाला. शिमला मिरची कट करून घेते मी. फार जाडी पण नाही ठेवायची आणि फार बारीक पण नाही, अशी करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायची आहे शिमला मिरची. ही आपण ह्याच्यात घालणार आहोत पनीर चिलीमध्ये. आता हा कांदा घेतेय, तो असा मध्ये चिरायचा आणि ह्याच्या फक्त आपल्याला पाकळ्या घ्यायच्या आहेत अशा. ह्या पाकळ्या आपल्याला पनीर चिलीमध्ये यूज करायच्या आहेत. आता ही जी लसूण आहे ती ह्याच्यात बारीक करून घेते. आता आपण यात तेल घालून घेऊया पहिलं कढईत. आता आपण करायला घेतोय शेजवान फ्राईड राईस. आवश्यकतेनुसार तेल वापरलंय मी. आता आपण ही जी लसूण चिरून ठेवली आहे ती घालूया. याने चव खूप छान येते. ढवळून त्यात लगेचच आपण मिरची घालूया, हिरवी मिरची. आता चिरलेली शिमला मिरची घालूया. थोडी ढवळूया. आपल्याला हे करताना गॅस फास्टच ठेवायचा आहे, छोटा नाही ठेवायचा आहे. आता वरनं चिरलेला कोबी घालूया. ढवळूया.
तुम्ही यात गाजराचा वापर पण करू शकता, पण माझ्याकडे आत्ता गाजर नाहीये म्हणून मी फक्त कोबी आणि शिमला मिरची वापरली. आता हा इन्स्टंट मसाला मी वापरलाय, तो घालूया. थोडं ढवळून घेते आणि लगेचच आपल्याला वरनं भात घालायचा आहे. भात घालून घेऊया. असा मोकळा आणि फडफडीत भात करून घ्यायचा आहे. हे आता ढवळून घेऊया. असा छान सगळीकडे त्याचा मसाला लागला गेला पाहिजे, तो छान ढवळून घ्यायचा. आता आपण एकदा 5 मिनिटं वाफ काढून घेऊया, म्हणजे सगळा मसाला यामध्ये मुरेल. आणि या मसाल्यात ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे तुम्ही अजून त्याच्यात एक्स्ट्रा नाही घातलं तरी चालेल. मी इथे 200 ग्राम पनीर घेतलंय आणि त्याचे आपल्याला असे तुकडे करायचे. हे आपण पनीर चिलीमध्ये वापरणार आहोत. असे तुकडे करायचे, तुम्ही मोठे पण करू शकता, तुमच्यावर आहे. आता आपण पनीर चिलीची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी आपण जे शेजवान राईसला वापरलंय तेच साहित्य आपण पनीर चिलीला वापरणार आहोत. सर्वात आधी तेल, त्यानंतर लसूण घालूया. इथे पण आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे. त्यानंतर मिरची, आता घालूया कांदा, ढवळून घेऊया. शिमला मिरची, कोबी पण लगेचच घालून घेऊया. हा मी पनीर चिलीचा जो मसाला आहे तो मी पाण्यात मिक्स करून घेतलाय, तो आता आपण ह्याच्यात ओतूया.
आता यामध्ये आपण पनीरचे तुकडे घालून घेऊया. तुम्ही पनीर हे तळून सुद्धा घेऊ शकता, पण मला असं सॉफ्ट पनीर आवडतं, त्यामुळे मी असंच टाकलंय ह्याच्यात. छानपैकी असं आता ढवळून घेऊया आणि कव्हर करूया 2 मिनिटं. आपलं पनीर चिली आणि शेजवान फ्राईड राईस तयार आहे. तर मी तुम्हाला आता हे खाऊन दाखवते. खूप मस्त झालंय, करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. तर मी आता ह्याच्यावर ताव मारते. Bye bye.